रामजी नवले. आम्ही इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी एक पथनाट्य सादर करणार आहोत.
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक.
Happy birthday to you, happy birthday to you. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अगं पण आज कोणाचा वाढदिवस आहे जे तू आम्हाला शुभेच्छा देत आहेस?
तुम्हाला माहित नाही?
नाही.
आज तारीख काय आहे?
26 नोव्हेंबर.
26 नोव्हेंबरला काय असतं?
काय असतं?
हे पण माहित नाही.
नाही.
आज तुझा तर वाढदिवस नाही. नाही.
मग वाढदिवस कोणाचा?
हे पण माहित नाही.
नाही.
काल हिचा वाढदिवस होता, परवा हिचा होता, माझा वाढदिवस तर फार दिवसांनी येणार आहे. मग वाढदिवस कोणाचा?
कोणाचा?
हे पण माहित नाही.
नाही.
मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला, वाढदिवस आला. आजचा वाढदिवस आहे संविधानाचा.
संविधानाचा वाढदिवस? हे काय असतं?
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक.
तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगते संविधानाचा वाढदिवस म्हणजे नेमकं काय. 26 नोव्हेंबर 1949 रोजी, म्हणजे याच दिवशी आपलं संविधान पूर्ण लिखित झालं होतं, परंतु आपल्या संविधानाला मान्यता मिळाली नव्हती. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या संविधानाला मान्यता मिळाली आणि आपला भारत देश लोकशाही प्रजासत्ताक देश बनला, लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. यानंतर आपण संविधानाने आपल्याला कोणती हक्क दिली ते पाहूया.
सामाजिक,
सामाजिक, आर्थिक
आर्थिक,
व राजनैतिक,
व राजनैतिक,
न्याय,
न्याय,
विचार, अभिव्यक्ती,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास,
विश्वास,
श्रद्धा,
श्रद्धा व उपासना
व उपासना,
यांचे स्वातंत्र्य,
यांचे स्वातंत्र्य, दर्जाची
दर्जाची,
वसंतीची,
वसंतीची समानता
समानता, निश्चितपणे प्राप्त करून दिली. आपल्याला आपल्या संविधानाबद्दल हे माहिती नव्हतं. मला तर हे पण माहित नव्हतं आपल्या संविधानाने आपल्याला एवढी सारी हक्क दिली. तुम्हाला माहिती होतं का?
नाही.
तुम्हाला पण माहिती नव्हतं?
नाही.
मग ही माहिती लक्षात ठेवणार की नाही?
ठेवणार.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक.
एकतेत रमते मन,
संविधान आमचे धन.
एकतेत रमते मन,
संविधान आमचे धन.
एकतेत रमते मन,
संविधान आमचे धन.
आता आपण प्रश्नाद्वारे संविधानाविषयी माहिती जाणून घेऊया.
अरे मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का?
काय?
आपलं संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागला होता?
किती लागला होता?
तुम्हाला हे पण माहित नाही?
नाही.
मी सांगते मित्रांनो तुम्हाला, आपलं संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा कालावधी लागला होता.
अरे वा संतोषी, तू किती छान माहिती सांगितली, हे तर आम्हाला माहीतच नव्हते. अरे मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का?
काय?
भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष कोण? कोण? मित्रांनो, तुम्हाला एवढं माहित नाही? नाही. संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते.
अरे मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का?
काय?
संविधानाचे शिल्पकार कोण होते?
कोण होते?
संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते.
अरे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का? काय?
आपल्या भारताच्या संविधानामध्ये किती कलमे आहेत?
किती आहेत?
तुम्हाला एवढे माहित नाही?
नाही.
तर मी सांगते, आपल्या भारताच्या संविधानामध्ये 395 कलमे आहेत.
मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का? काय?
मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते.
आता विद्यार्थिनींनी एकदम सुंदर प्रश्न विचारून आपल्या संविधानाविषयी खूप सारी माहिती सांगितली, याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि आपण यानंतर एक निश्चय करायचा आहे, आपण आपल्या आजच्या या संविधानाच्या दिवशी आपण संविधानाविषयी पूर्ण माहिती गोळा करायची आणि लक्षात ठेवायची. बोला संविधानाचा विजय असो! संविधानाचा विजय असो! संविधानाचा विजय असो! भारत देशाचा विजय असो! भारत देशाचा विजय असो! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!